पाथर्डी तालुक्यातील साकेगाव येथे अल्पसंख्याक निधी अंतर्गत शादीखान्याच्या कामाचा शुभारंभ आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते भूमिपूजन करून करण्यात आला. सरपंच सुधाकर बळीत अध्यक्षस्थानी होते, तर माजी जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ खेडकर, भाजपा तालुका अध्यक्ष माणिक खेडकर, उपाध्यक्ष संजय कीर्तने, पंचायत समिती सदस्य सुनील ओव्हळ, सुभाष केकान, जमीर आतार, माजी सरपंच आप्पा सातपुते, उपसरपंच काकासाहेब सातपुते, सेवा संस्थेचे अध्यक्ष सिकंदर शेख, वृद्धेश्वरचे सहाय्यक सरव्यवस्थापक आर जे महाजन, अशोक सातपुते, मीरा एकशिंगे, लक्ष्मी सातपुते, रुखसाना शेख, मनीषा दुधाळ, संदीप तवटे, रामदास सातपुते यांची याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थिती होती.
माननीय मोनिकाताई राजळे यांच्या विशेष प्रयत्नातून अल्पसंख्याक बहुसंख्य ठिकाण सुधारणा योजनेतून खूप प्रयत्नाने, वहिनीच्या खूप प्रयत्नातून शादीखान्याला जी मंजुरी आली आणि या त्या शादीखान्याचं आज भूमिपूजनाचा कार्यक्रम आज झाला आहे. त्यानंतर वहिनीच्या अथक प्रयत्नातूनच आपल्या गावातल्या देवीच्या मंदिराच्या क वर्गात समावेश होऊन तिथे पण खूप खूप निधी वहिनीने मिळवून दिलेला आहे आणि तिथं पण आता खूप विकास कामं म्हणजे गोरगरिबाचे छोटे मोठे समारंभ होतील आणि या शादीखान्यात देखील गोरगरिबांचे छोटे मोठे समारंभ होतील आणि याच गोरगरिबांचा दुवा आशीर्वाद वहिनी साहेबांना भेटत राहील. असेच खूप काही कामं राजळे कुटुंबियांनी आपल्या गावाकरता केलेले आहे.
मतदारसंघामध्ये भरीव असं विकासाची कामं करून सक्षम नेतृत्व म्हणून आमदार मोनिका राजळे यांच्याकडे पाहिलं जात असल्याचं माजी जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ खेडकर यांनी सांगितलं.
नेत्याची अपेक्षा फक्त काय असते की पाच वर्षातून एकदा मतदानाची अपेक्षा असते. आम्ही राजळे कुटुंबापाशी गेल्या पाच सहा वर्षापासून आहे, सहा सात वर्षात. खर तर राजाभाऊचा स्वभाव सगळ्याला पाठ होता, पण ताई हे हँडल करतील का, यांना जमन का, ही शंका कुशंका राजाभाऊ गेल्यानंतर उभा राहिली. पण राजाभाऊ एक पट आणि ताई शंभर पट पुढे निघाले. खर तर गावाची गरज काय आहे ती ओळखून ती मदत करायची भावना ही ताईमध्ये आहे.
राजकारणामध्ये कधी कधी असे माणसं वरमं बोट ठेवतात की जेणेकरून राग कसा येईल आणि नेता खवळत कसा, असे काही लोक बोलतात कधी कधी. पण ताईला मी कोणावर खवळताना कधी पाहिलंच नाही. आता ताई खवळत नाही, कामाच्या बाबतीमध्ये कधी मागं पडत नाही. एक महिला म्हणून असं वाटायचं की ताईला हे जमल का, हे केलं का, असं शंका मनामध्ये यायच्या.
विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही अडवणूक केली जात नाही. साकेगाव आणि राजळे घराण्याचं प्रेम सर्वश्रुत आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मताच्या पेटीमध्ये मतं कमी पडू देऊ नका, असं आवाहन यावेळी आमदार मोनिका राजळे यांनी केलं.
विधानसभेच्या वेळेस आम्ही कुठलाही गट तट ठेवणार नाही. म्हणून असं वाटतं की भरभरून देत असताना कुठं काही आमच्याकडून चुकतं की काय, ते टिकावर कमी येते, पन्नास टक्के देते, साठ टक्के येते. जसं सोमनाथ भाऊंनी सांगितलं, काहीही नसताना त्यांच्या गावामध्ये जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के मताची पेटी भरून निघते. मग आपलंच जवळचं गाव आपल्याच गटातलं असताना असं काय होतं, याचं खरं तर आत्मपरीक्षण करायची गरज आहे. मला वाटतं भविष्यात यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे ही अपेक्षा ठेवून आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी काम करतो. कुणाला या ठिकाणी गाव पन्नास टक्क्यात आहे की चाळीस टक्क्यात आहे की सत्तर टक्क्यात हे कधीही विकासाच्या बाबतीत बघितलं जात नाही, अडवलं जात नाही किंवा दुजाभाव या ठिकाणी केला जात नाही. म्हणून माझी अपेक्षा नाही, पण आपल्यावर हक्क आहे साकेगावात. भविष्यात आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये असेल, लोकसभेमध्ये आम्ही अधिकाराने या ठिकाणी सांगणार की आम्ही आमच्या गावासाठी कितीतरी बाप्पासाहेबांनी योगदान दिलेलं आहे, राजाभाऊंनी योगदान दिलेलं आहे. मीही माझ्या परीनं या ठिकाणी विकास कामाच्या बाबतीत कुठेही कमी करत नाही. पंचायत समिती असेल किंवा जे काही आपल्या संस्था आहे, कारखाना असेल, कुठेही आपल्या या साकेगावला अडचण येऊ देत नाही. म्हणून अधिकारांना सांगेल की या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत मताच्या पेटीमध्ये कमी करणार नाही. तुमच्यातील काय वैयक्तिक असेल, आम्ही कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये सोसायटीमध्ये लक्ष घालत नाही. त्यामुळे ही भावना आपल्यामध्ये असू नये.
तर सर्वात शेवटी शौकत शेख यांनी सर्वांचे आभार मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.